त्याची अधोगती होते. तसा हा साधू संतांचा परमार्थाचा ओघ, संतांचा परमार्थाचा ओघ आहे. पण संतांचा परमार्थच असा आहे की जी वस्तू तू शोधायला निघालास ते तुझं स्वरूप आहे. ती वस्तू तुझं स्वरूप आहे. तुझा आत्माच ब्रह्म आहे. तुझा आत्माच व्यापून भरलेला आहे. परंतु त्याला त्या तत्वापर्यंत न जाण्याचे एकच कारण, देहादी संसारी गुंतलीचे वागणे. देहादी संसाराच्या नादी लागल्यामुळं. म्हणून माऊली ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरी सांगतात की देहाच्या भानगडी न पडी, सुखदुःखाच्या सागरी न बुडीची, सुखे सुकृपा घडिये माझे अंगा. महाराज सुखरूप जर व्हायचं असेल तर महाराज संत वचनावर विश्वास ठेवावा लागतो. आणि संत वचन असे तो देह नसून तो आत्मरूप आहे. आता ही सभा मोठ्यांची बरं का, ही sadguru बाप्पांची सभा आहे. आणि ज्यांना अनुग्रह झाला, प्रबोध झाला, म्हणजे ते पूर्णत्वाला गेले. अनुग्रह म्हणजे काय? तर sadguruने तुमच्यावर कृपा केली. काय केलं कृपा करून? महात्मा माऊली सांगतात, कृपा कटाक्षे निहाळिले आपले पदी बैसविले, बाप रखुमादेवी विठ्ठले भक्तादी दिले वरदान. महाराज आलिंगने सुख वाटे, प्रेम चिदानंदी फुटे, अभिषेक ब्रह्मांड उद्भटे, समूळ उठे मी पण. अज्ञानाचं मी पण आहे ना महाराज, संतांच्या प्रसादाने. म्हणून साठी साधू जीवाला या भ्रांतीतून सोडतो. तर कोणती भ्रांती? तर देहादी संसार ही भ्रांती. कारण तुकाराम महाराज काय म्हणतात, माझा वेळ लय कमी आपलं बरं का, 5 मिनिटं बोलायचं आणि महत्वाचं ठळक बोलायचं. तुकोबाराय सांगतात, आधी देह काय खरा, देह संबंधी पसारा, हे बुजगावणे चोरा रक्षणार्थ भासत तशी, इथुले जाना वया जाण, ओढतई मना पारधीच्या फणा जाण ते साधन. कसं असतं माहिती आहे का हा विषय? हे काय गुरुजी, हे दुकान काय भाजीपाल्याचे मार्केट नाही, हे किराणा दुकान बी नाही, नाही अजून हे सोनाराचं दुकान सुद्धा नाही, ही हिऱ्याचं दुकान आहे, हिऱ्याचं. काय कळतं? हे दुकान कोणतं आहे? हिऱ्याचं आहे. आणि हिऱ्याच्या दुकानात गर्दी नसते बरं. एकच.
गिऱ्हाईक येतं महाराज पण अब्जावधी रुपयाचे व्यवहार करून जातो. इथं जरी जग परमार्थ करताना दिसत असेल, ज्ञानोबराची गोडी असतेची अपुरी रिघाली ती पोटीवरी, पण प्राप्तीच्या पलीकडे विपाई नाही. महाराज आत्मबोध हे प्राप्ती शेवट, परमार्थ शेवट कुठे आहे महाराज? परमार्थ शेवट हे आत्मलाभ. काय परमार्थ शेवट? आत्मलाभ. तुम्ही कीर्तन किती चांगलं करता, किती गोड बोलता, तुम्ही किती याला काही किंमत नाही, हे वर सांगे. पण खरा परमार्थाचा अंग असं आहे की मी परमात्मा ब्रह्म दोन नाही. मी आत्माराम, परमात्मा ईश्वर ज्याला म्हणतो, आणि ब्रह्म हे दोन नाही. एक हरी आत्मा जीव शिव सम. संपला वेदांत. हे महावाक्य आहे महाराज हरिपाठातलं महावाक्य. तत्वमसी समावाक्य ना, तसे हरिपाठातलं महावाक्य हे. या जगात दुसरी वस्तूच नाही. तुका म्हणे आम्हा एकांताचा वास, ब्रह्मी ब्रह्मरस येऊ सदा. या जगात दुसरी वस्तू दाखवा मला. तुम्ही सोनाराच्या दुकानात गेले का नाही कधी? मग सोनाराच्या दुकानात अंगठी, बाळी, बुगडी ते अनेक अलंकार हे का सोनं आहे? सगळं सोनं, सोनं सोनं वस्तू नाही. सोनं किती आहे? एकच. अलंकार भिन्न भिन्न आहेत पण सोनं एक. तसे जगामध्ये महाराज हे माणसा रूपाने जीव भिन्न भिन्न असते, पण वेगळे नाहीतच. हा एक परमात्मा आहे. ऐसा ज्याचा अनुभव विश्वदेव सत्यत्वे देवतया जवळे असे पाप नाशे दर्शने काम क्रोधा नाही. आता कोणावर काम, कोणती अपेक्षा करावी, कोणावर रागवावं का बरं? आता मी आता सांगा ना महाराज, आपली जीभ दाताने चावली, मुक्ताबाई सांगते, असा कोणी हो बत्तीशी पाडून टाकली. आता मी तर नटलोय, आता कोणावर काम, कोणावर क्रोध, कोणाचा मत्सर, कोणाचा द्वेष, कोणाची निंदा, माझीच मी करतोय सगळे. नाही मला तसं हे सगळं विश्व हा. आणि शेवटचा परमार्थाला नाथ मला सांगतात की सहज करणे होय ब्रह्मार्पण, हे जन नव्हे अवघा जनार्दनी ऐसे ऐकता निवती साधू जन, एका जनार्दनी बाणली निज खून. झाली संध्या संदेह माझा गेला, आत्माराम हृदयी प्रगटा.
कोणी प्रबोध झाले बघा, सगळे आता मोठे माणसं आहेत म्हणून मोठं कोण सांगतो, हा दुसरी गोष्टच नाही महाराजांनी. मरण आणि जन्म ही गोष्ट खरी नाहीच, ही खरी काही गोष्ट. तुकाराम महाराज म्हणले हा जन्म मृत्यू स्वप्नासारखी, आपण विषय पारखी. महाराज ज्याला आपलं परख नाही त्याला जन्म मृत्यू. जन्म मृत्यू आपल्या परख्याच्या मागे, मी माझ्याच्या मागे जन्म मृत्यू आहे. म्हणून मी माझे तुझे न घेईन टाकी परते ओझे, हे मी माझं. म्हणून ज्ञानोबारायांनी एक सुंदर ओळी सांगितलं बरं का, ज्ञानेश्वरी एक सुंदर ओळी सांगितलं. काय? अहम ममते तैशी अहम ममतेच्या जवळ सवळी माते नची, सगळे महत्वाचं आहे. नची पवती बापुडी, म्हणून जन्म मरणाची दुथडी दुहळीत ठेवी. काय? अहम आणि मम. अहम म्हणजे मी कोणीतरी विशेष आणि दिसतंय सगळं माझ आहे, सगळ्या संबंधाने सगळ्या संबंधाने महाराज हे जर असत तर कोणी जरी पदावर असला तरी महाराज तो सुटू शकत नाही. आणि ज्याचं हे मावाळलं याला असू द्या महाराज, गुरु भक्त याला असू द्या महाराज, मूर्ख असू द्या, पण त्याच्यासारखा महाराज विचारी नाही. ज्याला हे समजलं की महाराज मी देह नसून मी आत्मरूप आहे, देह माझा नाही आणि देहादी संसार माझा नाही. म्हणून तुकोबाराय पदाधिकारी तुका करी जागा नको वासपू वाहू. वासप कळलं का? लहान वासर वासपत असते कधी, लहान लहान असे 2 दिवस 3 दिवस घेरे वासर सुटले की मला जसं नाकात वारा असेल ते पळत, कुणीकडे वास आला इकडे त्याला जिकडे वास असेल तिकडे पळत. तुकाराम महाराज म्हणते नको वासपू वाहुगा आहेस अंगा, अंगी डोळे उघडी. सांगा बरं, आपण ब्रह्मरूप आहोत सद्गुरूंनी सांगितलं, किती वेळा सांगायला पाहिजे आपल्याला? दररोज राग नाही नाही, लग्न झालेलं प्रत्येकाच्या इथं काय सध्याची माझ्या सकट कोणी नाही. ब्राह्मणाने तुम्हाला किती वेळा सांगितलंय तुमची बायको आणि आता काय सांगायची गरज राहिली नाही. नाही महाराज, कारण हे लक्षात ठेवा, ही गोष्ट खूप महत्वाची आहे. किती वेळा सांगितलं तुम्ही ब्रह्मरूप आहात. मग याचा सर खरं सांगू की याचं चिंतन असावा, जप असावा का निश्चय असावा? निश्चय, निश्चय. पण याचा जप नाही गुणीला, विचारच केला पाहिजे. साधे दास बोलत महावाक्याचा उपदेश झाला, पण याचा जप नाही गुणीला, विचारच केला पाहिजे. काय विचार करावा बरं? मी केवढा आहे, केवढा आहे बरं? तुकाराम महाराज तुम्ही दुपारा बोलले, तुकाराम महाराज म्हणतात तुका कशा एवढा बाबा म्हणायचे आपण का पोटाखाली आलो का? मला खरं सांगा आपण केवढे येतो? मग आमच्या बुद्धीने आम्ही संकोचित झालो का? आम्ही संकुचित येतो? महाराज आम्हाला बुद्धीने संकुचित केलं. वास्तविक आम्ही तेवढे नाही तर जेवढे महाराज महाराज तेवढेच आपण येतो. जेवढं ब्रह्म तेवढेच आपण. हा, त्याच्यापेक्षा कमी एक इंच नाही, एक असं सूतभर सुद्धा कमी नाही, एवढे मोठे. फक्त मला देह भाव देत मुरी देहाच्या निरसने. तुम्हाला वाटलं होतं मला हे प्रमाण, पण मला लई वेळ झाला. देहाच्या निरसने पाविजे ठाया माझी ऐशी काया जवळ नव्हे. भक्ती ते नमन वैराग्य तो त्याग ज्ञान ब्रह्मी भोग ब्रह्मतनू. महाराज हे सगळं महाराज देहभावाचं निरसन करण्यासाठी अनुग्रह आहे, देहभावाचं निरसन करण्यासाठी प्रबोध आहे. आणि जर आम नंतर होऊन जर आमचा देहभाव नाही गेला तर जबाबदार कोण? महाराज विचार करते. म्हणून महाराज सद्गुरू सांगितलं तू देह नाहीस, तू आत्मरूप आहेस. संपला प्रश्न. महाराज जसं आई सांगते, बाबा सांगते, आई सांगते तुझे बाबा येते. आई काय सांगते?
Incoming call from Sebastian Identified by Truecaller.
बाळ विश्वास ठेवतो. अरे आता पेपरावर विश्वास नाही. ज्ञानेश्वरीवर असावं का नसावं? भागवतावर असावं का नसावं? ज्ञानदेवा प्रमाण आत्मा निधान सर्वांगती पूर्ण एक नांदे. महाराज हा सगळा संतांचा सिद्धांत आहे. आणि म्हणून दुसरी वस्तू नाही या जगामध्ये, एक परमात्मा आहे असा निश्चय होणं म्हणजेच महाराज. आणि मग काय करावं? वाट्याला काम ईश्वर सेवा अर्पित करावं. कसं करावं? वाट्याला कोणाचंही काम असेल त्याला जे असेल महाराज सदन कसं आहे, माशी विकायचं काम होतं, देव विकू लागत होता. चोखोबाचं गुरवडायचं काम करतो मला देव गुरवडू लागत होता. सावतोबाचं खुरपायचं काम होतं मला देव खुरपू लागत होता. समर्पिली वाणी पांडुरंगी घेते ध्यानी, पूजा होते मुक्ता फळे रस उडूया मंगळी. धारा खंडित हो घसालेला नित्य पूर्णाहुती जीव तुका घेऊन ठेला भाव. ही पूर्णाहुती मला अखंड. महाराज काय बरं का बाबा कायम सांगायचे महाराज, बुद्धिनिश्चय आत्मज्ञान ब्रह्मरूप भाव आपण आपण ब्रह्मनिष्ठा राखे पूर्ण तत्पर आहे महर्षी ऐसे व्यापक ज्ञान भरे दयाच्या अर्धे विस्तारे ऐसी समुद्रा बोले विशेष काय. बाबाच्या मुखात काय वर आहे का? अजून अग्नी कुठे विजे घातली की अंकुर कसे शिवून घेतली न पडतच मग आली सोबत वासना ही मला ज्ञान अग्नीने जाळावं लागते. कसे ज्ञान अग्नीने वासना जाळली की मला ती वासना, कारण अज्ञान हे मला कुठून जन्माला आलं?
कारण वासनेचं बीजच अज्ञान, आणि त्यासाठी महाराज वासना जाळायची, अज्ञान हे जाळायचं आणि संत कृपेने हे जळत असतं. आणि म्हणून महाराज संत सांगतात की तू देह नसून आत्मरूप आहेस, तू देह कधीच नाहीस, कधीच नाहीस, पहिलाही नव्हतास, आताही नाही आणि नंतरही नाहीस. तू पहिलाही ब्रह्मच आहेस, आताही ब्रह्म. असं कोणी म्हणलं का बाबा मी दुखतो, मी डोकं दुखतो, मी अंग दुखतो, असं कोणी एखाद्या घटना घडली गेली, आमच्या आमचे आमचे पाटील म्हणले आत्मा आमच्या आमच्या अवस्था गेले. काय म्हणतात? आमचे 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 पाहुणे म्हणलं आमच्या आमच्या अवस्था गेले. मग म्हणले चला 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 म्हणले आता काय करायचं, विधी जायचं. मग पाटील गेले ते खरे का हे पडले खरे? मग तुम्ही आम्ही कोण येत नक्की? महाराज व्यवहाराची एक मोठी गंमत आहे. कधी कधी देहाला मी म्हणतो तर कधी कधी आत्म्याला मी म्हणतो. आता पाटील गेले ते कोण गेलं? गंमत आहे व्यवहाराची. लगेच म्हणले देहाचे काय देह नाही म्हणले मी आता, देह आमचे देह ते नाही का आमचे, म्हणले आमचे गेले ते आमचे. ही विषय महत्वाचा आहे. हे गुरुवाक्याने व्हायचं असतं. गुरुवाक्य असं आहे, तत्वम अशी. तत् म्हणजे ते, त्वम म्हणजे तू, अशी म्हणजे आहेस, ते ब्रह्म तू आहेस. तू इंद्रिय नाही, इंद्रिय समूह नाही, तू शरीर नाही, तू विषय हे बाकीचं काही नाही. मन बुद्धीची अवस्था काहीच नाही, तर तू ब्रह्म असा विषय. आणि म्हणून साठी सांगतात महाराज, आत्मस्वरूपी घातले हरवण्या. महाराज या सगळ्या विषयातून मन बाजूला करायचं आणि आत्मस्वरूपामध्ये असणाऱ्या मनाला
हो हो, या या.
काय होईल त्यांनी मग त्यांना बऱ्याच सांगतात की बाबा तू मन हे मीची करी माझी या भजनी प्रेम धरी सर्वत्र नमस्कारी मज एका.
नाही, ते त्यांनी लावलं चार्जिंगला. इथे येणार आहेत ते कार्यक्रमाला 6 वाजता
एकच तू आत्मस्वरूपात आहे. आता मला सांगा बरं, अनेक रूप आहेत का एक स्वरूप आहे?
ते ताई ते काकडे.
अनेक रूप असू द्या, पण त्याच्यामध्ये असणारं स्वरूप एक. आणि स्वरूपी मिळविले नाव ठेविला भेद. उपाधीच्या संबंधाने भेद राहणारच. उपाधी संबंधाने काय राहणार? भेद राहणार. पण अधिष्ठानाच्या संबंधाने जर विचार केला तर कोण स्त्री कोण पुरुष, कोण स्त्री कोण पुरुष.
फोन आला होता, 6 वाजता न्यायला बोलवलं.
भागवतामध्ये सांगतात स्त्रीमध्ये आत्मीय, पुरुषामध्ये आत्मा आहे का? सगळ्यात एकच आत्मा आहे, सगळ्यात एकच पुरुष आहे आणि सगळ्यात स्त्री आहेत. पुरुष सुद्धा स्त्रीचे, कारण पदार्थ प्रकृती आई प्रकृती आहे. मग तो प्रकृती का ती प्रकृती? आणि मग आता ती प्रकृती म्हणजे स्त्रीलिंग आहे, तो आत्मा आणि ते ब्रह्म.
आता हे तर शिकलं नाही पण नक्की तसंच आहे. मग सगळेच महाराज इथं जो तो महाराज हा ब्रह्मरूप आहे आणि असा भाव होणं गरजेचं आहे. म्हणून ज्ञानोबाराय सांगतात, जेणे भ्रांतीपासून हेरतले, गुरुवाक्य मन धुतले, आत्मस्वरूपी घातले हरुण्या. मंडळी, साधूच्या निरूपाचा विचार करणं गरजेचं आहे. साधूचा विचार निरूप असा आहे की तुम्ही देह नसून तुम्ही आत्मरूप आहात, तुम्ही पहिलेही देह नव्हते, आताही नाही. आणि म्हणून याचा विचार करून महाराज संसार काही जसं हॉटेलमध्ये आपण जेवायला जातो का नाही, मग हॉटेलमध्ये टेबल वापरतो, खुर्च्या वापरतो, फॅन वापरतो, ग्लास वापरतो, सगळे भांडे वापरतो. मग वापरतो का घेऊन येतो? तसं या संसारात सुद्धा वापरायचंच आपल्याला, इथं काहीच द्या असं का काहीच न्यायचं नाही. हा तसा संसार हे कळून महाराज मग आपण या ठिकाणी ब्रह्मरूप आहोत, याच्यातली कोणतीच वस्तू आपली नाही. ही गोष्ट कळाली की मला दुःख कशाचं, सुख कशाचं, कशाचं सुख कशा, तुमच्या कल्पनेत सुख दुःख आहे. कल्पना बाद झाली, संपलं. कल्पनेपासून कल्पिला जो फेरा, तेने पडे गोवा मेरे आहे. महाराज ही कल्पना बाद झाली. सद्गुरू ही कल्पना बाद करतात. म्हणून असो आपल्याला पुढे कार्यक्रम महत्वाचा आहे, हरिपाठ करायचा आहे. 6 ते 8 कीर्तनाची वेळ. तिथून पुढे असणारे लहान बालक मंडळी, गाव जेवणार ग्रामस्थ, पुढे पाहुणे मंडळी, म्हणून साठी आपल्या आपण सेवेला पूर्ण देऊ महाराज. पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की.